दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अकलूजमधील सदाशिवराव माने महाविद्यालयात तुकाराम महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा संपन्न झाला. सुरुवातीला पालखीचं आगमन झाल्यानंतर मोहिते पाटील कुटुंबीय आणि मान्यवरांकडून पालखीचं पूजन करण्यात आलं. तसंच यावेळी मोहिते पाटील कुटुंबियांकडून मानाच्या अस्वाचं पूजन करण्यात आलं. यानंतर प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीनं गोल रिंगण सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला पताकाधारी वारकरी, नंतर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, त्यानंतर विणेकरी, त्यानंतर टाळकरी आणि पखवादे आणि शेवटी मानाच्या अश्वाचं गोल रिंगण संपन्न झालं. अश्व रिंगणाच्या वेळी मानकरी विराजमान झालेल्या अश्वाच्या पाठोपाठ संत तुकाराम महाराजांचा अश्व चौकूर धावला. त्यानंतर पालखी विसावली आणि मान्यवरांच्या हस्ते आरती करून पालखी मुक्कामासाठी अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयात थांबली. बुधवारी पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. या सोहळ्याचं ऑन the spot coverage केलं होतं the news plus चॅनलचे विशेष प्रतिनिधी जयपाल खेडकर यांनी.
तर आता गेली अठ्ठावीस वर्ष वारी करताय, तर एकंदर या वारीचा अनुभव काय आहे?
खूप छान आहे.
बर.
खूप छान आहे. म्हणजे असं आहे ना, असं वाटतं कधी कधी वारी येते.
बर.
महिनाभर अगोदर तयारी आमची असते की हा जायचे पंढरपूरला.
अच्छा.
काय काय तयारी करता?
काय नाही, आपले कपडे वगैरे हातरायचं पांघरायचं, काही नाही.
अच्छा,
पण आता गेली अठ्ठावीस वर्ष तुम्ही वारी करताय, पण अलीकडे पाहतोय की आता प्रशासन देखील मोठ्या अ, वेगवेगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध करताय, त्याबद्दल काय सांगाल?
आहे ना, आहे. हा हा नाही, काय सगळं चांगले आहे.
बर.
बाथरूमची सोय आहे, संडासची शेड वगैरे, लोकांना प्रसाद सगळं वाटतात, सगळं चांगलं आहे.
हम्म.
पाण्याची सोय आहे, सगळे आंघोळीची, वारकऱ्यांची सगळी व्यवस्था, आनंदी आनंद आहे सगळा.
पाण्याची सोय चांगले आहे, बेस्ट आहे.
त्यांचं पहिलंच वर्ष आहे.
हा, माझं पहिलंच वर्ष आहे.
बर.
हा, माझं परशुराम शिवप्पा कांबळे.
नाव काय आपलं? बर, मग पहिल्यांदाच वारी करताय तर काय अनुभव आला तुम्हाला?
अतिशय आनंद वाटतो. पायाला फोड आले, ठेच लागली पण दुखत नाही अजिबात. काय थेऊरवरून आलोय मी.
पण तुम्ही आलाय कुठनं?
थेऊर हा.
अच्छा, व्यवसाय काय करताय?
हा, व्यवसाय काय नाही, हातमजुरीच आपले करतो, आपले काय मिळेल ते काम.
व्यवसाय? अच्छा, मनपूर्वक धन्यवाद.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
माऊली ज्ञानेश्वर.
महाराज की जगद्गुरु संत तुकाराम महाराज की
जय. जय.
आता
मी प्रसाद वामन तोंडवळकर, सिंधुदुर्ग मालवणहून आलेलो आहोत. हे वारीचं आमचं पाचवं वर्ष आहे. आम्ही एक दिवशी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला चालतो, दुसऱ्या दिवशी आम्ही इथे सराटीहून अकलूजपर्यंत रिंगण सोहळा पार करून आम्ही पुढे पंढरपूरला जातो.
हम्म.
वारीला आल्यानंतर आमचं चित्त आहे ते तल्लीन होऊन जातं, व्याधी दुःख सगळं लयाला जातं आणि पूर्ण जीवन निरामय झाल्यासारखं वाटतं आणि ते तल्लीन होऊन जातो सगळे.
अच्छा,
आम्ही एकूण एकोणीस जणांचा सध्या आमचा ग्रुप आहे.
अच्छा. हम्म.
तुमच्या हातात ट्रायपॉड, गिम्बल्स वगैरे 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 दिसत आहेत. हायटेक तरुणाईची जी वारी आहे ती सोशल मीडियावर पोहोचत असते, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हो, आम्ही रोजचं जेवढा आम्ही प्रवास करतो त्यातला आम्ही रोजचं शूट करतो आणि विविध प्लॅटफॉर्मवरती आम्ही ते टाकत असतो.
अच्छा, हा, लिहिता का? वर्णन वगैरे लिहिताय?
हा, आम्ही ते सुद्धा आम्ही करतो, ब्लॉग्स लिहितो थोडेसे.
अच्छा, ब्लॉग्स लिहिताय.
हा, मी प्रोफेसर आहे मालवणला, टोपीवाला कॉलेजला.
तुम्ही व्यवसायाने काय करताय? कुठे?
म्हणजे हो, जवळजवळ एकशे पंचवीस वर्ष परंपरा आहे.
हायस्कूल पण त्यांचं मोठं आहे. अच्छा.
रामकृष्ण हरी. तर दर्शको, आज आपण आहोत सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या शहरामध्ये आणि आज अकलूज या शहरामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं नीरा नदी चा जो काही पूल आहे तो ओलांडून या सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन होणार आहे. तर या आगमनाप्रित्यर्थ आपण पाहतोय की सध्या अकलूजमध्ये जे काही वातावरण आहे ते अगदी भक्तिमय वातावरण आहे. प्रत्येक जण सेवाभावाने या वारकरी आपल्या जे काही बांधव आहेत त्यांची सेवा करताना दिसत आहेत. तर आपल्यासोबत या ठिकाणी विजय घोलप हे सांगलीहून, म्हणजे सांगलीला ज्यांची नेमणूक आहे ते आज खास वारी करता त्यांची नेमणूक अकलूज शहरात करण्यात आली आहे. तर रामकृष्ण हरी सर, तर आपण या वारीच्या निमित्तानं एक कायदा सुव्यवस्था असेल किंवा सुरक्षितता वारकऱ्यांच्या दृष्टीनं आज या अकलूज शहरामध्ये आहात, तर एकंदर या वारीचा अनुभव काय सांगाल?
रामकृष्ण हरी भाऊ. मी गेली तेहतीस वर्ष वारी बंदोबस्त करतोय. पंढरपूर आणि अकलूजमध्ये हा पालखी बंदोबस्त असतो.
हम्म
येथील सर्व वारकरी संप्रदाय पोलिसांना, प्रशासनाला सहकार्य करतात, स्वच्छता राखतात आणि ज्या सेवाभाव संस्था आहेत तो जागोजागी त्यांना नाश्ता, चहा, पाणी याची व्यवस्था करतात.
हम्म बर हम्म हम्म अच्छा हम्म हम्म
गेली वीस पंचवीस वर्ष झालं मी हे असं पाह चित्र पाहतोय.
हम्म
एकंदरीत सर्व वातावरण भक्तिमय आहे आणि असंच कायम भक्तिमय वातावरण राहू हीच विठ्ठल चरणी प्रार्थना.
बर. अनेकदा आपण पाहतो की असं म्हणतात की जिथं आपण आहात ड्युटीला तिथून कुठेतरी वेगळ्या कारणासाठी ज्यावेळी ड्युटी दिली जाते त्यावेळी एक मनस्ताप म्हणतो किंवा डोकेदुखी म्हटली जाते, पण वारीच्या बाबतीत त्यामध्ये काही फरक वाटतो का तो?
हो हो, अवश्य. वारकरी संप्रदायाची सेवा करण्याचे पोलीस खात्याला किंवा प्रशासनाला जे
हम्म
सौभाग्य मिळतं त्याच्यासारखं सौभाग्य दुसरं कुठलं होतच नाही असं मला वाटतं.
हम्म हम्म बर, रामकृष्ण हरी सर.
अगदी खरं आहे.
आता आपण पाहतो या ठिकाणी हाच सेवाभाव जपत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी अल्पोपहाराची सोय आपल्या सोबत असलेले हे बंधू हे दरवर्षी करताना दिसतात. तर ही सेवा बजावताना म्हणजे यामध्ये तुम्हाला जे काही मानसिक समाधान मिळतं किंवा या वारीचा अनुभव घेताना काय वाटतं?
हो, खूप समाधान वाटतं या गोष्टी करताना, आम्हाला वारकऱ्यांची सेवा करताना.
बर, अच्छा, मग किती वर्ष झालं तुम्ही हा उपक्रम?
हो, आता आम्ही नवीन चालू केलं, दोन तीन वर्ष झालं आम्ही चालू केलेला आहे.
आपलं नाव सांगा.
बर
हा, दीपक हनुमान जाधव.
बर.
अच्छा, तुमचा सगळा ग्रुप आहे का हा सगळा?
हो, सगळं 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 आमचा ग्रुप आहे तिकडे आमचा.
किती मुलं आहेत ही सगळी?
आमचे एक दहा एक जण आहेत आम्ही.
तुम्ही व्यवसायाने काय करता?
व्यवसाय रिक्षा चालवतो.
अच्छा, आणि हे सगळे सगळे मित्र मिळून हा सगळा अन्नदानाचा प्रसादाचा सगळा हा हे केलाय की बाबा इथं व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे.
सगळ्यात मिळून केलेला आहे. हो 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 हो
साहेब, पोलिसातील माणूस तुम्ही जाणून घ्यावं जरा, खाकी वर्दीत हे असतो माणुसकीचा जरा असं म्हटलं जातं. तुम्ही आता या सगळ्या वारकऱ्यांच्या सोबत आम्ही पाहिलं आणि आमचं लक्ष होतं की बाबा काय करतायत साहेब, तर तुम्ही लगेच ती पिशवी आणून दिली आणि कचरा होऊ नये म्हणून यासाठी प्रयत्न केला. तुमचं खूप खूप कौतुक आहे.
सहकार्य.
आणि महत्वाचं म्हणजे या वारीच्या गोल रिंगणाविषयी तुम्हाला काय वाटतं? प्रतिवर्षी आपण अनुभवता.
गेली वर्षानुवर्ष हा सोहळा लोक बघण्यासाठी आणि डोळ्यात साठवण्यासाठी येतात. इथं वारकरी संप्रदाय तर येतातच, पण त्याच्याबरोबर आणखीन भाविक भक्ती लोक बाहेरून येतात.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी प्रशासन फार चांगली सोय करतं इथं असं दिसतंय आणि आहे ते चित्र.
होय होय. अच्छा, अगदी सांगलीकरांच्या सहकार्यानं अगदी घोलप साहेब जसं म्हणाले की बाबा आम्हाला ड्युटी ही ड्युटी तर आम्ही करतोच आहे, पण इथल्या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये आमचा सेवाभाव जागृत होतो म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. वारी ही खऱ्या अर्थानं सेवा करायला लावणारी, वारी ही खऱ्या अर्थानं सेवा शिकवणारी एक परंपरा आहे असं म्हणायला हरकत नाही. मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एक तर पूर्ण व्हायला आलेले आहे बारा वर्ष. खरी तर खरी तरुणांची गरज आज सोहळ्याला म्हणजे आता वयस्कर लोकांनी खरा वारसा आपल्या तरुणांच्या समाजासाठी, येणाऱ्या तरुणांसाठी थोडा वारसा चालू ठेवलेला आहे आतापर्यंत.
जोरात बोला.
आमच्या दिंडीतले विनेकरी बबन महाराज पवळे, त्या पवळे नानांची आमची जवळपास आता अडुसष्टावी वारी आहे, अडुसष्ट. आणि त्यांचं वय आता चौऱ्याऐंशी वर्ष वय. इकडनं जाताना पण ते पायी जातात, तिकडनं येताना पण परतीच्या वारीला पण येतात. यांचा खरा आदर्श तरुणांनी घ्यायला पाहिजे. आता आमच्या आज दिंडीमध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे लोक आहेत, त्यात तरुणांची संख्या दीडशे आहे. आणि सर्वजण गायक वगैरे, आज गायक आमच्या दिंडीमध्ये चाळीस पंचेचाळीस लोक आहेत.
तुम्ही गाता ना? हा बोला एखादा अभंग बोला. जाता पंढरीची.
जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा, देव देईल, देव देईल, देव देईल विसावा, जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा. देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक, जाऊ देवाची आगावा, देव देईल विसावा, जाऊ
बोला पुंडलिक वरदे.
पुंडलिकराव हरी विठ्ठल.
देवाची आगावा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.